चंद्रपूर हा देशातील प्रदूषित शहरांमध्ये समाविष्ट असलेल्या आणि नेहमीच प्रदूषण सोसणाऱ्या चंद्रपूरकरांच्या आरोग्यासाठी महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात केवळ 90 लाखांचीच तरतूद करण्यात आल्यानं चंद्रपूरकरांमध्ये नाराजी आहे. तर शिक्षणासारख्या महत्त्वाच्या बाबींवर केवळ 1 कोटींचीच तरतूद करण्यात आली आहे. चंद्रपूर महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती राहुल पावडे यांनी शनिवारी मनपा सभागृहात 95.79 लाख रुपये शिलकीचा अंदाजपत्रक सादर केला. महानगरपालिकेच्या राणी हिराई सभागृहात शनिवारी दुपारी 1 वाजता अर्थसंकल्पीय आमसभा बोलवण्यात आली होती. राहुल पावडे यांनी 2018 ते 19च्या सुधारित आणि 2019 ते 20चा मूळ अर्थसंकल्प सादर केला. सभेच्या सुरुवातीला काश्मीरातील शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर पाकिस्तानी आतंकवाद्यांना धुडकावून लावणाऱ्या विंग कमांडर अभिनंदन यांच्या अभिनंदनाचा ठराव मंजूर केल्यानंतर राहुल पावडे यांनी अर्थसंकल्पीय भाषण केलं. शहराचा सर्वांगीण विकास करणारा हा अर्थसंकल्प असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र सभेच्या सुरुवातीलाच सर्वपक्षीय नगरसेवकांनी स्वेच्छा निधीत वाढ करण्याच्या मागणीसाठी गदारोळ घातला. अखेरीस स्वेच्छानिधी 5 लाखावरून 12.5 लाख रुपये करण्यात आला. महानगरपालिकेला मालमत्ता कर व अन्य रूपात प्राप्त होणारे एकूण महसुली अपेक्षित उत्पन्न 508,66,71,278 रुपये एवढे असणार आहे. त्यापैकी विविध योजना आणि पायाभूत सुविधांवर 507,77,92,000 रुपये खर्च होणार असून 95,79,278 रुपये शिल्लक राहणार आहेत.
2019 ते 20चा मूळ अर्थसंकल्प आज सभागृहासमोर मांडण्यात आला. निश्चितपणे एक असा अर्थसंकल्प ज्या माध्यमातून चंद्रपूरला एक विकासाची नवीन दिशा मिळणार आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत, या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून एक आरोग्य विषयात एक नवीन संजीवनी मिळणार आहे, शैक्षणिक क्षेत्रात नवीन संजीवनी मिळणार आहे. पायाभूत सुविधा, मग ते अमृत योजनेच्या माध्यमातून चंद्रपूर शहर नागरिकांना 24/7च्या पाणीच्या स्वरूपात असतील. यानंतर रिसायकलिंग वॉटरच्या माध्यमातून STPचं प्लांट जे आपण उभं करणार आहोत नुकतंच, रिसायकलिंग वॉटरसुद्धाचा प्रकल्प असेल. याशिवाय अनेक विकास कार्य, पायाभूत सुविधा, रस्ते, नाली, अत्याधुनिक विद्युतीकरण, क्रीडा क्षेत्रातील स्टेडियम असे एक ना अनेक विकास कार्य, सर्वसमावेशक बजेट असं आज आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे. निश्चितपणे या बजेटमुळे चंद्रपूरकरांना एक चांगला दिलासा मिळणार आहे. उत्पन्नाच्या बाबीसुद्धा वाढवण्याकरिता एक नवीन उपाययोजना या अंदाजपत्रकाच्या माध्यमातून आम्ही केलेल्या आहे.
बजेट आज जे मांडलेलं आहे त्यामध्ये इन्कमचे जे सोर्सेस आहे ते टॅक्स व्यतिरिक्त एकही पैसा चंद्रपूर महानगरपालिकाला इन्कमचा सोर्स नाही आहे. चटई वाडाबद्दल त्यांनी जे प्रोव्हिजन केलं होतं की त्यामध्ये आपल्याला 4 कोटी मिळणार, त्यामध्ये आम्हाला 1 कोटी सुद्धा मिळत नाही आहे. यांनी भूमिगत गटारासाठी जे नळ जोडणी त्याच्यामध्ये 1 कोटी रुपये मिळणार होते, ते नळ जोडणी आजपर्यंत त्यांनी केली नाही, त्यामुळे त्याच्यातून सुद्धा आम्हाला 1 रुपया मिळालेला नाही. आणि दुसरा, हे लोक फक्त बगीचे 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 बांधत आहे, रोड बांधत आहे, जेणेकरून त्याच्यामधून मलिदा खाण्यासाठी यांना मिळत आहे. हे फक्त कमिशन खाण्याचं काम करत आहे. त्यामध्ये सभापती आहे, उपमहापौर आहे, महापौर आहे, हे सर्व मलिदा खाण्यासाठी या ठेकेदारांना, काही प्रमुख ठेकेदारांना ते त्यांच्या मर्जीतले आहे त्यांनाच ठेका देत आहे. चंद्रपूर शहर हे 70% जी वस्ती आहे ही वस्ती ही नजूलवर बसलेली आहे. आमचं हे म्हणणं आहे की तुम्हाला जर उत्पन्न वाढवायचंच असेल तर त्यांना ते 3-3, 4-4 मजली जे बिल्डिंग झालेलं आहे त्यांना रेग्युलराईज करा आणि त्यांच्याकडून 3 ते 4 पट जे बांधकाम निधी असतो तो गोळा करा. बजेट फुगवलेला आहे आणि फुगवून बजेट पेश केलेला आहे. एवढा बजेट महानगरपालिकेचं मुळीच नाही आहे. फक्त आम्ही महानगरपालिका ही पालकमंत्र्या इथला असल्यामुळे महाराष्ट्र शासनावर डिपेंड आहो, एवढंच मला सांगायचं आहे. जर हे सरकार गेलं तर होऊ शकते उद्या आमच्या कर्मचाऱ्याचे पगार सुद्धा होणार नाही.
हे बजेट जे आहे याच्या आधी जे 18-19चं हे मूळ अंदाजपत्रक आणि 19-20चं हे सुधारित अंदाजपत्रक होतं. 18-19चं जे मूळ अंदाजपत्रक आम्ही बघितलं तर ते फसलेलं बजेट अशी आमची प्रतिक्रिया आहे आणि 19-20चं जे अंदाजपत्रक यांनी सादर केलेलं आहे ते फुगवलेलं बजेट आहे, ते आकडे फुगवून सांगितलेले आहे. मागच्या 3 बजेटपासून आम्ही बघतो की मनपाचे उत्पन्नाचे साधन वाढवण्यासाठी ज्या उपाययोजना हे करतात, प्रस्तावित करतात, त्याच्यामधून 2-2, 5-5, 10-10, 20-20 कोटीची तरतूद करतात. 1 रुपया मागच्या 3 अर्थसंकल्पापासून आलेला नाही आहे. फक्त तरतूद करायची, 200 कोटीचं 400 कोटीचं बजेट दाखवायचं आणि एक फुगा निर्माण करायचा. पालकमंत्र्यांच्या नावावर 3-4 योजनांची घोषणा झाली होती 2017-18मध्ये. त्यापैकी एक पालकमंत्री धनलक्ष्मी योजना आता सुरू केली, ती पण मनपाच्या खात्यातून महसुलामधून खर्च करण्यात येत आहे. जेव्हा की त्या योजनेची घोषणा करताना पालकमंत्री महोदय विशेष निधी यासाठी उपलब्ध करणार चारही योजनासाठी अशी घोषणा करण्यात आली होती. एकीकडे आपण म्हणतो पालकमंत्री दिला शब्द आणि केला पूर्ण अशी त्यांची कार्यशैली आहे, दुसरीकडे पालकमंत्र्यांच्या नावाने यांनी दिला शब्द आणि ठेवला अपूर्ण. त्या 4 योजनापैकी एका योजनेसाठी पैसे आले नाही. शेवटी आपली लाज वाचवण्यासाठी यांनी एक योजना स्वतः मनपाच्या पैशातून खर्च सुरू केलेली आहे आणि ती सुरू केली याबद्दल आम्ही अभिनंदन करतो. आणि बाकीच्या योजनांचं काय? अशा प्रकारे दिव्यांगाच्या वर अन्याय झालेला आहे. सामान्य नागरिकांना दिलासा देणारा अजिबात बजेट नाही आहे, केवळ गाजर दाखवणारे बजेट आहे. हे बजेट म्हणजे गाजर आहे आणि फसलेलं बजेट आणि फुगवलेलं बजेट अशी आमची प्रतिक्रिया.